भंडाऱ्यात शिवसेनेतील अंतर्गत संघर्ष पुन्हा एकदा उफाळून आला आहे. नरेश_डहारे यांनी पत्रकार परिषद घेत पक्षातील काही पदाधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले आहेत. उबाटामधील आमदार फुटल्यानंतर शिवसेना नेत्यांनी जुन्या कार्यकर्त्यांना परत येण्याचे आवाहन केले होते. यामुळे डहारे आणि इतर निष्ठावान कार्यकर्ते पुन्हा शिवसेनेत परतले, परंतु आता पक्षात तणाव वाढत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालणारे म्हणून त्यांनी राष्ट्रवादी सोडून शिवसेनेत पुनरागमन केले आहे. मात्र संपर्क प्रमुख खोपडे यांनी त्यांच्यावर भोंडेकर त्यांच्यासोबत काम केल्याची तक्रार केली आहे. पक्षात फूट पाडण्याचा, झगडा लावण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोपही नरेश_डहारे यांनी केला आहे.
मला असं म्हणावंसं आहे की वर्षानुवर्ष शिवसेनेसाठी कार्य करणारा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून आमची भंडारा जिल्ह्यामध्ये ओळख आहे. आणि एखादा मुंबईवरून आला ज्याला शिवसेनेची संस्कृती मालूम नाही, पहिल्यांदा काँग्रेसमध्ये काम केलं, नंतर बीजेपीमध्ये काम केलं आणि पुन्हा या ठिकाणी इथं आल्यावर एक मोठा पद त्यांना मिळाला आणि अशा प्रकारची भाषा करणे हा मला योग्य वाटलं नाही. सहा तारखेला सुद्धा पवनीमध्ये अशा प्रकारची मीटिंग बी एल ओची त्या ठिकाणी होती आणि मग तो ते मला बोलवत नाही, परंतु मी अचानक गेलो यांच्याबरोबर आणि मीटिंगमध्ये न नव्हतोच मी, परंतु त्या ठिकाणी चार उमेदवार शिवसेनेचे असताना कुठेतरी एका उमेदवाराला त्यांनी म्हटलं का हा पार्टीचा नरेंद्र पहाडेंनी डिक्लेअर केलेला उमेदवार आहे आणि असा बोलल्याबरोबर हे तीन उमेदवार त्या ठिकाणी म्हणजे तो अजून डिक्लेअर झाला नाही, तुम्ही असे कसे म्हणता? नाही, पूर्व विदर्भ संपर्क प्रमुख माननीय जाधव साहेबांचा आदेश आहे, पण आमच्या शिवसेनेमध्ये आम्ही वर्षानुवर्ष काम केलं, जोपर्यंत सामन्यामध्ये हे यादी येत नाही किंवा शिवसेना प्रमुख पहिल्यांदा डिक्लेअर करत होते, आता माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब डिक्लेअर करतात. आता त्यांनी याला अधिकार दिलं का त्यांच्या अधिकाराचा दुरुपयोग करून कुठंतरी हा सुपारीबाज संपर्क प्रमुख अशा प्रकारच्या भंडारा जिल्ह्यामध्ये वादंग निर्माण करून शिवसेना पक्षाला कमकुवत करण्याचा पाप करत आहे असं मला वाटतंय. कारण आम्ही वर्षानुवर्ष काम केलं तर अशी पद्धतच नाही शिवसेनेमध्ये आणि अशा प्रकारची या नवीन पद्धतनं कुठेतरी संघटनेमध्ये झगडा लावण्याचा हा काम करत असेल तर हा मला बरोबर येता येता त्यांनी माझ्या विरोधात खोटी तक्रार केली, मला बदलवलं, त्याच्यानंतर पवनीच्या तालुका प्रमुख काटेखायला बदलवलं, त्याच्यानंतर भंडाऱ्याचा तालुका प्रमुख बदलवलं, त्याच्यानंतर जेवढे या विधानसभेचे विभाग प्रमुख होते उपविभाग त्यांना बदलवलं. म्हणजे तुम्ही पूर्ण स्ट्रक्चरच समजा बदलवत असाल तर पक्षाचं काम कोण करेल? तुम्ही सुरुवातीपासूनच या ठिकाणी दुफळी माजवली आणि प्रत्येक वेळेस आम्ही जवळजवळ एक वर्ष मान्य उद्धव साहेबांना वेळ मागितलं, त्यांना तक्रारी अनेक केल्या का हा माणूस बरोबर नाही आहे, यांना कुठंतरी पहा, याची चौकशी करा. पण पक्षाच्या नेत्यांनी अजून अशा प्रकारचा विषय न केल्यामुळे पुन्हा त्याची डेअरिंग वाढली आणि तो आमच्यापर्यंत आता आला ना आम्हालाही आता पदमुक्त केलं त्याच्या इशाऱ्यावर. तर हा पक्षामध्ये काय चालू आहे कुठंतरी असा वाटते आम्हाला. आणि म्हणून जुने जेवढे काही लोक आहेत जे पक्षाचे चांगले काम करतात त्यांना जर पक्ष अशा प्रकारचा बाजूला करत असेल तर पूर्व विदर्भामध्ये आज पक्षाची जी परिस्थिती आहे हे आम्हाला बरोबर वाटत नाही. आणि म्हणून माझी नम्र विनंती आहे उद्धव साहेबांना, ते आमचे नेते आहेत, की त्यांनी ह्या भंडारा जिल्ह्याचा संपूर्ण अभ्यास करून आपले निरीक्षक पाठवून शिवसेना प्रमुख मान्य हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा कट्टर शिवसैनिक किंवा त्यांना मानणाऱ्या लोकाधिकार समितीच्या लोकांना पाठवून या ठिकाणची परिस्थिती संपूर्णपणे अभ्यास करून पुन्हा या ठिकाणी निर्णय घ्यावा, ही एवढीच आमची नम्र विनंती आहे. जय हिंद, जय maharashtra.